आणि त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आजचा भव्य असा मैदान संपन्न झालं निर्विघ्नपणे पार पडलं कुठली मालकावरती या ठिकाणी अन्याय झाला नाही असं शिस्तबद्ध मैदान आणि आजच्या भव्य अशा मैदानातील आठ नंबरचा मान पटकावला तास क्रमांक आठ मधून पाली गाडी जे हनुमान प्रसन्न अण्णा ड्रायव्हर यवत यांचा हिंद केसरी शिव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये भव्य अशा मैदानामध्ये आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक आठ मधून सरपंच राजा व भोसले जंक्शन जंक्शनकारांचा शिव आणि त्याच्या जोडीला पडला पाच भावांचा सात गिरणार नाशिककरांचा पक्ष्या पक्ष्या आणि शिव हे चौधरवाडीकरांच्या मानाच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी भव्य दिव्य असं मैदान नावाला शोभेल साजेल असं सा मैदान आणि आजच्या या नवरात्र उत्सवाने मी तळीत गेल्या चौदरवाडीकरांच्या मैदानातील सात नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात मधून पाली गाडी हर हर महादेव प्रसन्न श्री साई सागरना पुढे तांदूवाडी बारामती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सात मधून सानवी किरण शेठ भांडवलकर सासवडकरांचा सोन्या आणि त्याच्या जोडीला पळाला प्रतीक दादा वाहिले सागर भाऊ वाहिले डुडुरगाव आळंदी सोन्या ड्रायव्हर रामोसाडी बोरकरांचा ससा ससा आणि सोन्या सात नंबर चे मानकरी भव्य दिव्य असे एक पारदर्शक मैदान निर्विघ्नपणे पार पडलं अशा नवरात्रोत्सव आणि मी केलेल्या चौदरवाडीकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक पाच मधून पाली स्वर्गीय संकेत भाऊ माने स्वर्गीय शिवाज वाकड मुरु या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्रमांक क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळाली तास क्रमांक पाच मधून स्वर्गीय संकेत भाऊ माने विराज सुवास मामा कसपटे स्वराज विश्वास मामा कसपटे शौर्य अजित नाना चव्हाण वाकड मुरुमकरांचा आणि त्याच्या जोडीला पाळाला सोमनाथ पवार अमोल पवार आकाशेट साठी एस पी ग्रुप मावळकरांचा इंद्रा इंद्रा आणि मायब्याची गाडी सहा नंबर चे मानकरी भव्य दिव्याचं मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी पंचम क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक मधून पाली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनि शिंगणापूर निसर्ग गार्डन कात्रज या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक ही एक मधून निसर्ग गार्डन सुभाष तात्या मांगडे ज्या बैलाला या बैलगाडी क्षेत्राला बॉस म्हटलं जात असा सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनि शिंगणापूर रामचंद्र कदम पैलवान किशोर राजळे कुणाल विदा ते चिपळूणकरांचा बिरजा बिरजा सुंदर हे आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी भव्य दिव्याचं मैदान नवरात्र उत्सव आणि मी आयोजित केलं चौदरवाडीकरांचं मैदान मानाचं मैदान आणि आजच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकवला तास क्रमांक सहा मधून पली घाडी जय तो उजावणी प्रसन्न श्रीनाथ प्रसन्न कुमारी त्रिशिका निखिल शेठ बोरकर गोरक्षक दर्शन शेठ वहिले हिंद केनुभाव काळे आणि फंट्या ग्रुप ब्राह्मणी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सहा मधून कुमारी त्रिशिका निखिल शेठ बोरकर गोरक्षक दर्शन शेठ वहिले हिंद केसरी काळे फंट्या ग्रुप ब्राम्मीकरांचा मल्हार आणि त्याच्या धोडीला पळाला शुभम दर्शिले सचिन पांढरे झिरो सात फौज ग्रुप रावेत पुनावळेकरांचा फौजी फौजी आणि मल्हार हे आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी भव्य दिव्य असा मैदान झालं शेवटच्या क्षणापर्यंत अटीतटीची लढत झाली आणि आजच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला तास क्रमांक दोन मधून पाली गाडी मोरेश्वर प्रसन्न कुमारी सौम्या संदीप मोडक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक दोन मधून स्वराज भा या संदीप उर्फ पिंटू मोडक वडकी पुणे सरपंच केरबा मोडक वडकी पुणे नानगर उत्तर कॉकटेल पळालं आणि त्याच्या जोडीला पळाला सिया समीर शेट वाडकर दरेवाडी पुणे आदित्य जगदाळे मोरगावकरांचा भोळा शंकर भोळा शंकर आणि कॉकटेल हे चौदरवाडीकरांच्या मानाच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी भव्य आणि दिव्याचं मैदान द्वितीय आणि प्रथम क्रमांकासाठी दोन्ही बैलगाडी मालकांनी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी एकाच मालकाच्या बैल आणि मालकाने दोन्ही बैलांनी या ठिकाणी एक आणि दोन नंबर केला आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला संघटना चाकण रूप तळेगाव यांचा या ठिकाणी घाटामध्ये या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी प्रथम क्रमांक करतो असे या ठिकाणी गाडी पाहिली तास क्रमांक दोन तीन मधून अशी गाडी पाळाली बापूसाहेब आडळे वाघोले पुणे अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभो शंभू आणि पप्पू शेठ खांडे भराट जय गणेश बैलगाडी संघटना चाकण बाजी शारद ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा वजेर वजेर आणि शंभू हे चौदरवाडीकरांच्या मानाचे मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि आजच्या मैदानातील मालक एकच आहे परंतु त्याच्या दुसऱ्या बाहेर सुद्धा आज या ठिकाणी प्रथम क्रमांक केला आणि आजच्या नवरात्र उत्सवातील चौदरवाडीकरांच्या मानाच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार मधून पाली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडोळे कळंबी वाघोली नवापटान पठाण शाकीर पठान बाजी शहाप तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौदा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक चार मधून बापूसाहेब बाडोळे वाघोली पुणे बाजी रूप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या आणि त्याच्या जडील पळाला समाजसेवक संतोष शेट तोडकर ठाणे विटावा मुंबई मुंबईकरांचा साय आणि चिमण्या हे चौदरवाडीकरांच्या मानाची मैदानातील एक नंबरचे मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं